पालघरमधून बातमी समोर येते. खड्ड्यात पडून दीड वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झालाय. बोईसर नवापूर रोडवरची ही घटना आहे. स्थानिक ग्रामस्थांनी त्यामुळे रस्ता रोको केलाय. बोईसर नवापूर रोडवरील खड्ड्यामध्ये पडून दीड वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झालेला आहे. माहेर मोशीन शिवानी या दीड वर्षीय बालकाचा मृत्यू झाल्यामुळे नागरिक संतप्त झालेले आहेत. बोईसरमध्ये रास्ता रोको करण्यात आलेला आहे. स्थानिकांच्या मते एम I D C बांधकाम विभागाच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात घडलेला आहे. अपघाताच्या वेळी माहीर आपल्या आई वडिलांसोबत बाजारपेठेमध्ये जात होता. खड्ड्यात बाईक आदळल्याने तो गंभीर जखमी झाला आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय.
बोईसर एम I D C मध्ये सध्या भोंगळ कारभार जो आहे तो सुरू झालेला आहे. आपण बघू शकतात, आज सकाळी जवळपास साडेआठच्या सुमारास दीड वर्षाच्या चिमुकल्याचा निष्पाप बळी गेलेला आहे. याचं मुख्य कारण आहे ते एम I D सीचे अधिकारी. जवळपास सहा महिन्यापूर्वी सहा कोटी रुपये खर्च करून बनवलेला रस्ता हा सहा महिन्यातच दुरावस्था झालेला आहे. या खड्ड्यामध्ये सकाळी साडेआठच्या सुमारास एका चिमुकल्याला आपला निष्पाप जीव गमावा लागलेला आहे. या ठिकाणी आज दुपारपासूनच जे नागरिक आहेत बोईसरचे ते पूर्णपणे आक्रमक झालेले आहेत आणि त्यानंतर त्यांनी सकाळपासून आता जवळपास बारा वाजलेले आहेत तर रस्ता रोको केलेला आहे. या ठिकाणी एम I D सीचे जे कार्यकारी अभियंता आहेत मुकेश लांजेवार हे या ठिकाणी उपस्थित आहेत. मात्र नागरिकांच्या रोषाला सामोरे जाण्यासाठी ते सध्या या ठिकाणी उपस्थित, परंतु जर प्रत्यक्षात पाहिलं तर लांजेवार यांच्यावरती गेल्या गेल्या सहा महिन्यापासून भ्रष्टाचाराचे आरोप होत असतानाच वरिष्ठ पातळीवरून त्यांच्यावरती कोणतीही कारवाई होत नसल्याचं समोर आलेलं आहे. बोईसर पोलिसांनी चार चार दिवसापूर्वी ह्याच खड्ड्यासंदर्भात लांजेवार यांना पत्र दिलं होतं, परंतु त्या ठिकाणी कोणतेही या ठिकाणी उपाययोजना करण्यात आलेल्या नसल्याने आज सकाळी साडेआठच्या सुमारास दीड वर्षाच्या मुलाला आपला निष्पाप जो आहे तो जीव द्यावा लागलेला आहे. जय महाराष्ट्र न्यूजसाठी विनायक पवार, Palghar.
तर खड्ड्यात पडून एका चिमुकल्याचा मृत्यू झालेला आहे. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या खड्ड्यामध्ये पडून तो गंभीर जखमी झाला होता आणि उपचार करत असताना त्याचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी रास्ता रोको केलाय.
दुर्दैवी घटना सकाळी आज घडलेली आहे. एक लहान मुलगा त्याच्या आजोबाबरोबर जात असताना गाडीवरून पाठीमागं खड्ड्याचा अंदाज न आल्यामुळं तो पडला आणि दुर्दैवाने तो मयत झालेला आहे. त्यानंतर आपण या रस्त्याचे जे मूळ मालक आहेत, म्हणजे ज्याच्याकडे अशी डागडुजी आहे, त्या एम I D C अधिकारी संपर्क साधून त्यांना बोलवून तात्काळ या ठिकाणी जो खड्डे पडलेले आहेत पावसामुळे, ते खड्डे बुजवण्यासाठी काम सुरू करण्याच्या त्यांना आपण विनंती केली आहे. त्यानुसार त्यांनी लगेच त्यांची साधन सामग्री देखील इथं आणून आज रस्ता क्लिअर करत आहोत. बाकीच्या कायदेशीर प्रक्रिया आमच्या आमच्या स्तरावर चालू आहेत. परंतु या निमित्ताने मी एक प्रवाशांना देखील किंवा नागरिकांना देखील आवाहन करू इच्छितो, पावसाचे दिवस आहेत, पाणी साठल्यामुळं खड्ड्याचा अंदाज येत नाही. शक्यतो तुम्ही तुमची वाहनं, शक्यतो मोटरसायकल या अशा पाणी असल्या ठिकाणातून चालवताना शक्यतो काळजी घ्या.
ग्रामस्थांनी इथे रास्ता रोको आंदोलन केलंय. प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे रस्त्याची डागडुजी नीटपणे केली गेली नाहीये आणि त्यामुळे हा अपघात घडला असं त्यांचं म्हणणं आहे.
साहेब, आज सकाळी साडेआठ ते पावणे नऊच्या सुमारास एक चिमुकल्याचा या खड्ड्यांमध्ये जीव गेलेला आहे. मी मागच्या दोन वर्षापासून या रस्त्यांसाठी एम I D सीच्या अंतर्गत जेवढे रस्ते येतात, बोईसर चिल्ला रस्ता असेल, हा मधुर हॉटेल ते मुकुटच्या जवळचा जो हा रस्ता आहे ज्या ठिकाणी आता आपण उभे आहेत, या रस्त्यावरती पडलेले खड्डे मी मागच्या दोन वर्षापासून बघतोय. दोन वर्षापासून लांजेवार साहेबांना असेल, नाईक साहेबांना वारंवार तक्रार करतोय, फोनद्वारे करतोय, अक्षरशः लेटर वगैरे देतोय, पण कुठेही ते या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करत होते. मागच्या दहा दिवसाआधी मी त्यांना दहा दिवस तुम्ही जर हे खड्डे बुजवले नाही तर मी दहा दिवसानंतर याच खड्ड्यामध्ये बसून मी आंदोलन करेन असं मी त्यांना.